जुन्नर तालुक्याचे व राज्यातील मनसेचे एकमेव आमदार शरददादा सोनवणे यांनी शिवबंधन बांधून शिवसेनेत घरवापसी केली. त्याचबरोबर बेल्हे येथील राष्ट्रवादीचे नेते व कार्यकर्तेही शिवसेनेत गेल्याने दोन्हीकडून संमिश्र प्रतिक्रिया मिळाल्या. पाहुयात.
जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी Shivsena पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांच्याबरोबर बेल्हेगावातील काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर गेल्याने गावातील काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
आज राष्ट्रवादी काँग्रेसचे पंचायत समितीचे सदस्य जयवंतराव घोडके यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. त्या प्रवेशामुळं जुन्नरच्या पूर्व भागामध्ये म्हणजेच आणे, बेला, पठार, मंगरुळ, पारगाव, निमगाव, सावा जिल्हा परिषद गट आहे, त्या गटामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. कारण पक्षात राहून नेहमीच पक्षात राहून नेहमीच पक्षामध्ये अडचणी निर्माण करणं व स्वतःच फक्त घोडं दामटणं हा त्यांचा स्वभाव होता आणि त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची कायमच गुची व्हायची. आज ते शिवसेनेत गेल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठं आनंदाचं वातावरण निर्माण हे आज सर्व कार्यकर्त्यांना त्याच्याबद्दल आनंद आहे. त्यांनी शिवसेनेत जावं आणि त्या पक्षाशी निष्ठावंत राहावं, नाहीतर पुन्हा एकदा I Congress, नंतर राष्ट्रवादी, नंतर जनता दल, नंतर Shivsena असे पक्ष बदलू माणसं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही राहिले, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. आणि ते पक्षातून गेल्यामुळं पक्षामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. पण त्याही त्याही पक्षात त्यांनी नीट राहावं, नाही तर तिथे अडचण करू नये, हा त्यांचा स्वभाव आहे. आणि त्या स्वभावामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते पूर्व भागामध्ये मोठ्या आनंदामध्ये आहे. कारण कायमच कार्यकर्त्यांवरती त्यांनी स्वतःचा छाप टाकायचा आणि कार्यकर्त्यांना अडचणीत आणायचं हा त्यांचा स्वभाव होता. आणि ते कधीच निष्ठावंत वल्लभशेठ बेनकेचे कार्यकर्ते नव्हते. त्या ठिकाणी लिहिलं का वल्लभशेठ बेनकेचे ते निष्ठावंत कार्यकर्ते होते. निष्ठावंत कार्यकर्ते जर असते तर तात्यासाहेब गुंजाळ उभे राहिले, त्यावेळेला त्यांनी तात्यासाहेब गुंजाळांचं काम केलं आणि आता सांगतात आम्ही वल्लभशेठचे निष्ठावंत आहे. तेव्हा निष्ठावंत ते नाही, गेले ते चांगलं झालं. आम्ही त्याबद्दल त्यांचं स्वागत करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठा आनंदाचा उत्सव त्यामुळं निर्माण झाला असं मी या माझं स्वतः मत करतो.
जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांनी आज जाहीररित्या अकरा मार्च सोमवार रोजी जाहीररित्या शिवसेनेत प्रवेश केला असून त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे काही मोठे कार्यकर्ते आणि छोटे कार्यकर्ते गेले आहेत. त्यांच्याबद्दल सर्वसामान्य शिवसैनिक बेल्ह्याचे राजेंद्र गफले यांचं काय मत आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आपली भारतीय संस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती नेहमीच आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करतो, गुळपाणी देऊन त्यांचं स्वागत करतो. त्या ज्याप्रमाणे आता जयवंत शेठ घोडके यांनी शिवसेनेत प्रवेश केला, त्यांचे आम्ही मोठ्या मोठ्या मनाने त्यांचं स्वागत करतोय. आणि त्यांनी शिवसेनेमध्ये शिवसेनेमध्ये राहून शिवसैनिकांबरोबर मनमिळवपणाने काम करावे. त्यांच्याकडे ते सुद्धा राष्ट्रवादीचे मोठे नेते होते आणि ते इकडे आल्यानंतर त्यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते सुद्धा इकडे आलेले शिवसेनेत आलेले आहेत. तर त्याच्यामुळे तो तो सुद्धा मोठा फायदा होणार आहे. आणि आम्ही नेहमी त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर आम्ही असं मनमिळूपणा मिळ मनमिळवपणानेच राहू आणि त्यांनी सुद्धा आमच्याबरोबर राहून पक्षाचं निस्वार्थी आणि मनमिळवपणे काम करावे आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.